आपल्याबरोबर महादेवराव जानकर आहेत. महादेवराव जानकर आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की ओबीसींचा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा चेहरा. आत्ता बजेट आलेलं आहे, त्या बजेटशी संदर्भित आणि महाराष्ट्राच्या राजकारणाशी संदर्भित अगदी काही मोजक्या गोष्टी आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. हे बजेट या दिवसामध्ये ज्या वेळेला राजकीय व्यवस्थेवरचा आणि सरकारवरचा विश्वास उडतोय तेव्हा अवघ्या शंभर दिवसांमध्ये हे बजेट काय करणार आहे?
आज मी प्रथमतः eknath shinde, devendra fadnavis आणि अजित पवारांचं अभिनंदन करतो. खालच्या सभागृहात अजितदादांनी आणि वरच्या सभागृहात केसरकर साहेबांनी अर्थसंकल्प सादर केला. हा शेतकऱ्यांना, महिलांना धरून अभिप्रेत धरलेला आहे आणि हे बोलणारे बोलघेवडे नाहीत, हे करणारी माणसं आहेत. eknath shinde असतील, देवेंद्र असेल किंवा अजितदादा असेल. त्यामुळे आजचं बजेट काही विरोधकांना वाटते की आम्ही लोकसभेला जे काही विजय घेतलाय तोच आमचं सरकार बनल, पण त्यांनी त्या भ्रमात राहू नये. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज आम्ही त्यांना सांगू इच्छितो की पुन्हा देखील वर केंद्रात मोदी सरकार आहे तसं इतर राज्यात देखील महायुतीचं सरकार येईल, यासाठी आम्ही कंबर कसून आहे. मागच्या विधान लोकसभेत आम्हाला जरांगे फॅक्टरला मुस्लिम वोट मिळाला आणि दलित वोट मिळालं म्हणून त्यांचा विजय झाला होता. आता ते मुसलमानालाही कळालं आणि दलितालाही कळालं, आपला एक बी खासदार नाही, आपला एक बी लोकप्रतिनिधी आहे. त्यामुळे ते विधानसभेला ते स्वप्न पाळतात आम्ही सत्तेत येऊ, ते त्यांच्या स्वप्नाला कुठेतरी तिलांजली देईल. आणि आजचा अर्थसंकल्प हा शेतकऱ्याच्या हिताचा दिलेला आहे आणि अतिशय योजनापूर्वक दिलेला आहे. आज मी सांगतो की पन्नास वर्षात धनगर समाज या राज्यामध्ये मोठा असताना कुणीही एक गुंठा जागा दिली नव्हती, पण या शिंदे सरकारनं फडणवीस आणि अजित पवारनी जवळजवळ चार हजार स्क्वेअर फूटची जागा धनगर समाजाला दिली. मग गुरव समाजासाठी कोण विचारत नव्हतं, मायनॉरिटी समाजाला कोण विचारत नव्हतं, त्या लोकांना न्याय द्यायची भूमिका राज्य सरकारनं केलेली आहे. त्यामुळे हे सरकार हे सर्व समाजाच्या हिताचं काम करत आहे. मराठा समाजाला आरक्षण देऊन ओबीसीला जे हक्क आहे तेच मराठा समाजाला दिलं तर, त्यामुळे मराठा आणि ओबीसीतली दरी देखील तोडण्याचं काम करून शिंदे सरकारनं आपल्याला चांगलं केलेलं आहे. आज ज्या ह्या योजना स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून नवीन नवीन सेंटर बनवली, युवकांच्यासाठी योजना आणल्या त्या, आणि त्या योजनेचा डेफिनेटली फायदा राज्याला आपल्या डेफिनेटली होईल.
हे सरकार बोलघेवडं नाही असं तुम्ही म्हणताय, पण हे सरकार महादेव जानकरांसाठी कसं वाटलं की त्यांनी जे जे सांगितलं ते सगळं त्यांनी काही करताना तर ते दिसले नाहीत, फक्त जानकर चुकावतायत, समाजाचं काय?
आणि एक लक्षात ठेवा, प्रत्येक सरकार आल्यानंतर प्रत्येकाला लिमिटेशन्स असतं. राजकारणात सर्वच आपल्या मनासारख्या गोष्टी होत नाहीत, काही कमी जास्त होत असतात, परंतु सामाजिक भागीदारी त्यांनी द्यायचा भरपूर प्रयत्न केलेला आहे. धनगर समाजाला आदिवासीच्या स्वयं योजना चालू केली मुलांच्यासाठी, धनगर समाजाच्या मुलांसाठी जे जे पाहिजे होतं. आता ठीक आहे, ट्रायबलच्या दृष्टीने दिल्लीच्या दरबारात तो प्रश्न पडलेला आहे, तो प्रश्न नाही सुटला, पण आदिवासीला जी सवलत आहे तीच योजना लागू करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने केलं. मागं ज्यावेळेस उद्धव साहेब सरकार होतं त्याला रुपयाचं बजेट दिलं नव्हतं. जी योजना आमच्या मंत्रिमंडळात मी मंत्री असताना किंवा devendra fadnavis मुख्यमंत्री असताना योजना राबवली होत्या धनगरांच्या आदिवासी सर्व, त्याला बजेटच दिलं नव्हतं उद्धव साहेब. त्यामुळे त्यांना नैतिक अधिकार नाही उद्धव साहेबाला किंवा पवार साहेबाला सांगायचं. त्यामुळं आज बजेटरी तरतूद चांगली केलेली आहे आणि मला अपेक्षा आहे या समाजाचं भलं होईल.
तुम्हाला तुम्हाला पराभूत करणारा प्रमुख प्रमुख घटक कोणता होता? तुमचा पराभव कशामुळे झाला?
नाही, माझा पराभव मला ओबीसीनी शंभर टक्के मतदान दिलं, उच्चवर्णीय हिंदूंनी मतदान दिलं, पण तिथं मुस्लिम फॅक्टर, दलित फॅक्टर आणि जरांगेचा फॅक्टर झाल्यामुळं माझा तिथं पराभव झाला आणि आम्ही ॲक्सेप्ट केला. जनतेच्या दरबारात आम्ही पराजित पराजित पण सोळा दिवसात जाऊन mahadev jankar चार लाख सत्याऐंशी हजार मतं घेतोय. कुठल्याही राज्यात जिल्ह्यातून कुठल्याही उभा राहतोय सोळा दिवसात. बारामती चौतीस हजारातनं पडलो होतो. हा जो करिश्मा आहे, माझ्यावर जे जनतेनं प्रेम केलेलं आहे त्यांचं मी स्वागत करेन.
शेवटचा प्रश्न, विधानसभेला फडणवीस, शिंदे आणि पवारांकडे mahadev jankar आणि त्यांचा समाज काय मागणार?
नाही, नाही, मी आता माझ्या राष्ट्रीय समाज पक्ष आहे, मी माझ्या पक्षाचे चार आमदार आहेत, त्यातले तीन आमदार मराठा आहेत आणि एक वंजारी आहे. त्यामुळे मी बघताना सर्व समाजाला घेऊन चालतो. शाहू फुले आंबेडकरांना मानणारा एक मी कार्यकर्ता आहे, ग्रामीण भागातून आलेला चळवळीतला आहे. त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाची भागीदारी आम्ही मागणार आहे महायुतीला आणि आम्हाला ते देतील. लोकसभेला मला एक जागा दिली होती त्यांनी, अजितदादा चार, पंधरा शिंदे साहेबाला आणि मला एक दिली होती. त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, आभारी मानतो की त्यांनी आम्हाला दिली होती पाहिजे. आता विधानसभेला बी ते डेफिनेटली राष्ट्रीय समाज पक्षाला हिस्सा चांगला देतील असा मला विश्वास आहे.
हे आहेत mahadev jankar. येणाऱ्या विधानसभेमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला चांगला वाटा सत्तेत मिळेल किंवा चांगल्या जागा मिळतील असं ते म्हणतायत. प्रत्यक्षात ज्या वेळेला परिस्थिती समोर येईल त्यावेळेलाच यावर भाष्य करणं अधिक सोयीस्कर ठरू शकतं. कॅमेरामॅन असीम बुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.